परशा आज परशाच नाही, आज परशाच नाही. ठीक आहे. त्या दिवशी छान अशी पुस्तकं पाहिली, कोणती? वाघाची. आज एक अशीच गोष्ट वाघाची सांगतो आज पण, चालेल ना? अरे ऐकणार का? ठीक आहे. एक गाव होतं अगदी जंगलाच्या जवळ. कशा जवळ होतं? जंगलाच्या जवळ गाव होतं. त्या गावामधील एक शेळ्या राखणारा, त्याला तुम्ही बकऱ्या म्हणता, बकऱ्या चारणारा माणूस दररोज बकऱ्या घेऊन जायचा आणि संध्याकाळ झाली की बकऱ्या घेऊन परत यायचा. एके दिवशी काय झालं, एक वाघ त्याच्या एक वाघ त्याच्या छाव्यांना घेऊन आला. कुठे कुठे आला? त्या शिकारीसाठी आला. त्याने पाहिलं तर अनेक बकऱ्या चरताय. त्याचे त्या सिंहाचे दोन छावे, दोन पिल्ले आणि वाघ, सॉरी वाघाचे, आणि वाघ त्या ठिकाणी आला. पण शिकार करण्यापूर्वीच अनेक लोक तिथे जमले आणि तो वाघ आणि त्याचं एक पिल्लू जंगलामध्ये पळून गेले. एकच पिल्लू राहिलं आणि ते मात्र त्या बकऱ्याचा नरणाने घेऊन गेलं. कुठे? त्याच्या घरी. आणि ते लहान पिल्लू त्या बकऱ्यांसोबत, त्या शेळ्यांसोबत लहानाचं मोठं होऊ लागलं, मोठं होऊ लागलं. त्याने विसरलं की आपण वाघ आहे. त्याने काय विसरलं? आपण वाघ आहे. लहान पिल्लू होत ते. आणि मग ते वाघाचं पिल्लू, तो छावा त्या सिंहांसोबत लहानाचं मोठं होऊ लागला. होतोय मोठा, होतोय मोठा. अनेक दिवस गेले आणि एके दिवशी काय झालं, एक वाघ परत त्या शेळ्यांना खायला, त्यांची शिकार करायला जंगलाच्या बाहेर आला आणि शिकार करणार तेवढ्या सगळ्या शेळ्या तो शेळ्या चारणारा तिथून निघून गेले आणि सापडलं ते वाघाचं पिल्लू, जे लहान होतं, आता थोडस मोठं झालं होतं. आणि त्या वाघाने पाहिलं, अरे हे तर वाघाचं पिल्लू आहे, हे इथं कसं आहे? त्याला पकडलं त्या वाघाने, मोठ्या वाघाने छोट्या वाघाला विचारलं, का रे बाबा इकडं कसं काय फिरतोय? ते पिल्लू म्हणतं, नाही मी इकडलाच आहे, मी काय जंगलातला नाही, मी इकडच आहे, बरेच दिवसापासून मी इकडच आहे. अरे नाही, तू वाघ आहे, तू शेळी नाही यांच्यामध्ये फिरायला, चाल जंगलात, तो वाघ आहे. ते पिल्लू म्हणतो, नाही रे भाऊ, मी काय वाघ नाही, मी शेळी आहे, मला काय जमणार नाही त्या जंगलामध्ये, भाऊ मी चाललो होता माझ्या शेळ्यांसोबत. पण तरी म्हणतो वाघ, अरे नाही, अरे राजा ऐक, तू ह्या जंगलामध्ये राहतोय आणि विनाकारण तू म्हणू नको मी शेळी आहे म्हणून. ऐकायलाच तयार नाही ते पिल्लू, ऐकायलाच तयार नाही. त्या मोठ्या वाघाला राग आला, त्यानं एक पंजा घेतला आणि ठेवून दिला त्याच्या कानाखाली.
ठेवल्या ठेवल्या त्याच्या तोंडातले दात जे होते एक दोन दात पडले आणि भळा घळा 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 रक्त गळू लागलं. आणि त्या वाघाला त्याने घेऊन गेला, फरफडत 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 एका तलावाकडे घेऊन गेला. बघ बघ या पाण्यामध्ये, बघ मी कसा दिसतो, बघ तू कसा दिसतो, बघ तू शेळी नाही वाघ आहे. तेवढ्यात त्या पडलेल्या दातातून थोडस रक्त त्या वाघाच्या तोंडामध्ये उतरलं, त्या पिल्ल्याच्या. आणि ते वाघ म्हणतं, पिल्लू म्हणतं ते, आज टेस्ट काही वेगळीच वाटतेय, आज टेस्ट काही वेगळीच वाटते. दररोज गवत खातो, झाडपाला खातो, आज हे रक्त जे काही लागलंय ते काय आहे, आज काहीतरी वेगळी छान चव लागते तोंडाला माझ्या. त्यावेळेस वाघ म्हणतो, अरे आपलं हेच तर खाद्य आहे, आपलं हेच तर अन्न आहे रक्त, आणि त्यामुळे तुला आज ही वेगळी चव समजलीये. आवडली का चव? आवडली. तू आहेस का वाघ? हो आहे मी वाघ. चल मग जंगलात. आणि त्या दिवशी त्या वाघाला समजतं पिल्ल्याला, अरे आपण वाघ आहे खरंच, आपण इतक्या दिवस वेडे होतो, या शेळ्यांसोबत फिरत होतो, जर अगोदर कळालं असतं तर आपण सुद्धा भरपूर शेळ्यांची शिकार केली असती. पण जाऊ दे, उशिरा का होईना कळाला आपल्याला आपण वाघ आहे. आणि मग ते लहान पिल्लू त्या मोठ्या वाघासोबत जंगलामध्ये निघून गेलं, चांगला शिकारी बनलं आणि आपलं आयुष्य आनंदाने अगदी वाघासारखं जगू लागलं. त्याच्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळाली. कसा आपलाय, आपण पण असतो हुशार, आपण पण असतो हुशार, पण कधी कधी आपल्याला कानाखाली द्यावं लागते. वाच, आपल्याला वाचता येतो. अरे आपल्याला म्हणत वाटतो, अरे मला येतो वाचायला. मग आपल्याला समजतो, अरे यार आपण पण हुशार आहे, आपण पण कशी आहे, हुशार आहे. आपल्यामध्ये क्षमता आहे, आपल्यामध्ये क्षमता आहे, फक्त तिला जिवंत करायची आहे, तिला बाहेर काढायची आहे आणि खऱ्या अर्थाने कामाला लागायचंय. शेवटचे काही दिवस आहेत, चौथीची मुलं अगदी शेवटचे काही दिवस आहेत अभ्यासाचे, तिसरी दुसरी, सर्वांना सांगतोय की आपल्या क्षमता बाहेर काढा, आपल्यातला तो वाघ पण आहे ना, वाघ पण तो बाहेर काढा, चांगला अभ्यास करा, एक दिवस तुम्हालाही यश येईल. नाही मला जमणारच नाही, मी डब्बूच आहे, मला हुशार व्हायचंच नाही, मी हुशारच नाही, ही मानसिकता ज्या त्या वाघाच्या पिल्ल्यानं धरली होती की नाही मी शेळीच आहे, मला जमणारच नाही मी वाघासारखं वागणं, आणि तो शेळी होऊन वागत होता. तसं तुमचं ठरवलं नाही मी डब्बूच आहे, मला अभ्यासच करायचा नाही, मला अभ्यास येणारच नाही, तर तुम्हाला कधीच अभ्यास येणार नाही. तुम्ही ठरवा त्या वाघासारखं, त्या पिल्ल्यासारखं, नाही आता मी पण वाघ आहे आणि अभ्यास करणार. मग तुमचे सर आहेतच तुम्हाला वाघ, तो वाघ आहे म्हणणार आहे. कधी कधी म्हणतात तुम्ही सर ना, अरे तू हुशार आहे म्हणतात का नाही? अरे म्हणतात का नाही?
हा, तर मी सर्वजण हुशार असतो, असतात सर्वजण हुशार, फक्त आपण त्याचा वापर करत नाही. आजपासून वापर करूया आणि सगळे हुशार होऊया. ठीक आहे, चला स्टँड अप.